आता आपल्याला. तर अ, अशा प्र- तर अशा प्रकारे आम्ही जात आहोत नम्रता बनकर यांच्या गावी. तिथे आहे रामनवमीचा कार्यक्रम आणि हा, चलो चलो.
वागा की अहो कान नका बघू तुम्ही हे सारखं सारखं.
त्यांना काय केलं ते बघा ना.
<laughs> काय महाराज, हे? महाराज लावता पावडर. तू वर लावून थोडीशी टाकलेलं.
तर मग नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा unknown traveller one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आणि तुम्ही बघू शकता की ही जंगी तयारी चालू आहे, कारण आमची सगळी जनता, सगळे कार्यकर्ते जाणार आहे गावाला. हनुमान सरांना विनंती विनंती करून थकलो, पण हनुमान सर काही आले नाही, त्यामुळे ते ह्या सगळ्या क्षणांना मुकले.
नक्की आता हे रेकॉर्ड झालं. दत्तासोबत येता ना? होऊ नये. इकडे बघा वर, इकडे बघा, दत्तासोबत येते ना?
वय यार बाबा, गप ना. अजून कश फोटो लागत आहेत परत.
तर मग तगडा नाश्ता करून आमची सगळी जनता निघाली आणि तुम्ही बघू शकता आता महाराज. शी बाई, हा काय प्रकार.
बाबा, गप ना.
अरे गप्पा नाही, हा टकल्या टकला लावला, चष्मा लावला. हा. आले का सगळे? केसावाले टकल्यावाले आले का सगळे? अरे एक राहिला कोणतरी. हरी कुठे आहे?
हरी देवा घरी.
अरे देवाघरी जायचं आहे आता आपल्याला.
देवा घरी म्हणजे
तर अ, अशा प्र- तर अशा प्रकारे आम्ही जात आहोत नम्रता बनकर यांच्या गावी. तिथे आहे रामनवमीचा कार्यक्रम आणि इकडे तुम्ही बघू शकता माझ्यासोबत महाराज, इकडे शीतल, इकडे अ, नाव राजश्री, अ, हरी, अ, पूजा, पूजा, पूजा कुठं आहे? पूजा, मयुरी, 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 ही ही आहे मयुरी.
मयुरी. मयुरी.
आणि आता आमची सगळी गँग जाणार आहेत, कारण तिकडे आहे रामनवमी आणि आम्ही महाराज घेतले सोबत, <laughs> पण आमचा हनुमान घरीच राहिला, कारण अ, बोडके सरांना <laughs> नाही यायचं होतं.
बोलते सर म्हणले इथे हनुमान लागेल की.
<laughs> बोडके सर आम्हाला म्हटले की अ, हनुमान इकडे पाहिजेत, त्यामुळे ते येऊ शकले नाही. तरी ते मागून येण्याचा प्रयत्न करतील असं त्यांनी आम्हाला जाहीर सांगितलं. बघू, नाहीतर चादर टाकून बदलू.
पण ते का बरं लावलं ते?
बघू शकता मित्रांनो, हे जनता उंचीनुसार उभी राहिली <laughs> आणि यांना केसही उंचीनुसारच मिळाले. एकीला त्याच्यापेक्षा लहान मधात. हा, आता तुम्ही अशा प्रकारे बघू शकता की ह्या क्रमानुसार उ- उभे राहिले आहेत आणि यांना क्रमानुसारच देवाना केस दिलेत, छोट्याला छोटे, मोठ्याला मोठे. तर मग आता आम्ही विद्यापीठाच्या बाहेर निघलोय आणि हे सगळे आमची जनता, तीन चार लोक पुढे, तीन चार लोक आणि हे दोन दोन लोक जरा वेगळ्याच पद्धतीने जात आहे पुढे. त्यांना जरा आवर घालावा लागेल, नाही तर कोणाचं तरी नुकसान होईल. असू द्या. अं, यांचं इंटरव्हेशन करू दिलं नाही. हे आहे महांडुळे महाराज, अं, सौरभ महांडुळे, अं, तबला नाही नाही काय मृदंगाचार्य. तिकडे दहा, तिकडे दहा, दहा तिकडे दहा, तिकडे तिकडे दहा.
तर मग अं, महाराजमुळे तुम्ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. बोला. मॅडमने चष्मा लावला आता, त्यामुळे मॅडम. आणि इकडे आहेत हा, पूजा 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 चेहरा दाखवत नाही आहे. पूजा मोठ्या सेलिब्रिटी आहेत, त्यामुळे त्या त्यामुळे त्या मला कधी व्हिडिओ घेऊ नका. पूजा गाडी आली नाही. तुम्ही बघू शकता की हे महाराज आणि या महाराजांनी खूप मोठं अं, योगदान दिलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही की ही सगळी आमची जी नर्सरी आहे ती महाराजांनी पाणी देऊ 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 पार त्याले <laughs> झाडं वाढवली.
आता नाही ना मॅडम असे का बरं का?
आता आम्ही आलो खडकी स्टेशनला आणि खडकी स्टेशनच्या रेल्वे स्थानकाच्या तिकडून आम्हाला बस पकडायची आहे आणि मग त्यानंतर आम्ही सरळ सरळ डायरेक्ट भोसरीची बस पकडू आणि भोसरीवरनं आम्हाला पुढे बस मिळेल. त्यामुळे आता तुम्ही बघा, जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिकडे दहा तिकडे दहा दहा तिकडे दहा. आमची जनता वाट पाहू पाहू थकत आहे आणि बसचा काही आत्ता पत्ताही नाही आहे, तरी तो योग्या तिकडे हात दाखवतोय आणि हाय हाय बाय बाय. तर लवकरच आम्हाला बस मिळो आणि आम्ही लवकरच जाऊ. पुण्यात मेट्रोचं काम प्रगतीपथावर आहे, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तरीही काही कालावधीनंतर मेट्रो सुरू होईल. बरेचसे स्थानक सुरू झालेत आणि काही स्थानक सुरू होणार आहेत, त्यामुळे वाहतुकीचाही प्रश्न मिटेल. आणि तुम्ही बघू शकता की आमचे कॅन्डिडेट बस बघत आहोत पी एम टी आणि लवकरच आम्हाला बस, देवाच्या कृपेने आम्हाला पंधरा मिनिटातच बस मिळाली आणि आता आम्ही डायरेक्ट भोसरी. तर मग चला बसमध्ये गेलोय, बसलोय आणि बघूया गंमत जमत करत.
त्याचं लेडीज तिथेच आहे का?
हम्म?
Same ticket.
नाही, केस केस नंतर
पाहू द्या.
प्रवासात गार गार वाटते का तुमच्या टकल्याला? हा हा यम्मा यम्मा म्हणायचं, यम्मा यम्मा. आता कसं वाटतं? काय करावं?
आम्ही भोसरीला पोहोचलो आणि लगेच आम्हाला बस मिळाली. देवाची अजून एक कृपा. आणि पटकन आता आम्हाला धावत पकडायचं आहे, कारण आम्हाला तिकडे सीट भेटले नव्हते, त्यामुळे आता आम्हाला सीट सर्वांना बसायला भेटली.
काय होते? ऊन लागते का? ऊन लागते या टकल्याला.
तिकडे दहा एकदा तिकडे दहा.
हा, काय ग्लास आहे?
पोरी आमच्या निघाल्या खूपच चॅप्टर. चारी पोरींनी रस भरभर के पिला आणि आम्हाला दिलं सगळ्यांना सोडून. तुम्ही बघू शकता की पूजा पूजा खतरनाक रस पितोय. मुलींनी महाराजांना सुद्धा सूचना असं केलंय, त्यांनाही सुचत नाहीये. गाडी घेऊन नम्रता मॅडम आल्या आम्हाला घ्यायला.
तर अशा प्रकारे मॅडम मग महाराज का बाहेर बसतील काय आतमध्ये बसा म्हणते. मग किल्ले पाल्ले मागे बस.
बसा बसा मार्के किती बसली आप?
अरे जा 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 ना पोरी पोरी सगळ्या अंदर बसा. हा हा हा, जा.
कोणाचा?
ब्लॉगिंग चालू झालं, ब्लॉगिंग चालू झालं डायरेक्ट.
पूजा, पूजा, ए पूजा, पूजा.
नवरा.
नाही रे, बस परमिशन नाही भेटली.
रात्री म्हणलेली येते ना अशी अचानक नाही म्हणून.
प्रकारे आम्ही नम्रताच्या गावाला चाललोय आणि महाराज आपल्याला प्रतिक्रिया देतील.
हा, तुम्ही
तुम्हाला कसं वाटते महाराज?
एकदम बरं वाटतं.
एकदम बरं वाटते का? तुमचं टकलं चेपलं होतं असं मी ऐकलं होतं, आता बरं आहे का?
हा हा.
अ? अजून काही?
काय नाही.
काहीच नाही? नवीन विशेष?
काय नवीन आता नम्रताच्या गावात गेल्यावर विशेष काय नाही.
हरिदास, आपल्याला काय वाटते?
नाही, काहीच नाही वाटत.
काहीच नाही वाटत? जसं तसंच आहे का मॅडम?
नवीन काही नाही, विद्यापीठाची
आपल्याला गावी जायची गावी
हा,
आठवण येते.
जायची इच्छा आहे.
गावी जायची इच्छा? अच्छा अच्छा.
तिकडे कोणतं गाव तुमचं?
गावाचं नाव सांगा.
दोन दे
दोंडे.
दोन दे.
दोन आहे.
तुम्हाला दो- तुम्हाला काही नाही?
काही नाही.
तुम्ही पोरीला असतात या. पूजा, पूजा, आपल्याला काय वाटते पूजा?
तुझा बोल.
पूजा, पण आता इथपर्यंत
प्रवास कसा झाला इथपर्यंत?
हा, तुमचा प्रवास कसा झाला?
हा.
लय ऊन लागली खिडकीतून.
हा.
महाराजांचं डोकं
फुल आहेत आमच्या इथे.
चेपलं होतं.
डोकं चेपलेलं आहे त्याचं.
अरे लय महाराजची लय हे झाली वरवड.
आणि आता एसी सुरू आहे, त्यामुळे महाराजांचं टकलं मी बोलतोय.
मला तर विद्यापीठात जावंच वाटणार आता.
हा.
विद्यापीठाचं वातावरण.
एसी सुरू असल्यामुळे महाराजांचं टकलं गारगार होत आहे. बस आता पीएमटी मधून आलो.
योग्य. आपल्याला कसं वाटते?
त्याचा फोन चालू आहे वाटतं.
आणि आम्ही पोहोच आम्ही पोहोच.
तुम्ही मुसकं काढलं चालेल आता.
नाही नाही, कोण नाही आता चालू.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, एप्रिलचा महिना आहे तरी पण इकडे सर्व परिसर हिरवागार आहे. म्हणजे पाण्याचं किती महत्त्व आहे. इकडे धरणं, तळे, विहिरीला काठोकाठ पाणी आहे, ते आपण बघणारच आहोत समोर. आणि छान असा परिसर आहे. आता आम्ही पोहोचलो घरी आणि तुम्ही बघू शकता की सगळा परिसर इथून ते तिथपर्यंत सगळा नजर पडेल तोपर्यंत मॅडमचा आहे.
ए नम्रता,
सरपंच पाणी प्या. आमचं पाणी, सरपंच पाणी प्या.
आठली नाहीये बघा, पोरगी बसले
अशा प्रकारे नम नम्रता मॅडमने सरबत आणलेला आहे आणि पुढच्या वेळेस आणि पुढ
पोरगी पोरगी बसले का? काय नाव तुझं?
मला नावच नाही, ती नावच
नावच नाही. आणि पुढच्या वेळेस तुमच्या लग्नाच्या वेळेस बोलू आम्हाला. मॅडम, मॅडम,
असू दे, आम्ही आम्ही नाही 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 नाही.
आपलंच घर आहे, लाजू नका, लाजू नका, आपलंच घर आहे. घ्या घ्या घ्या.
अं, धारा उस्मानाबादचा हा योगेश लातूरचा, ही शीतल अं, नगरची.
हम्म.
हे महाराज बरं का, महाराज एखादा
मा अभंग म्हणा. वद- वद- वदनी कोण घेता?
तो हरिदास, अजय, ही राजश्री, ही पूजा आणि ती मयुरी.
चला चला बोली.
ही मम्मी आहे माझी.
हा. कोणाचा पोरगा पाणी घालवते? अशा प्रकारे आम्ही भटकंती करत आलो आणि आमची भटकंती मॅडम बुले भटकी मॅडम पुढे आहे लीडर. आणि इकडे बघू बघू शकता की पूजा चेहरा लपवते आहे. तर आमची सगळी जनता गँग, तरी आमच्या सासूबाई आली नाही. सासूबाईला विनंती करू करू अं, माहेर दाखवतो अशी म्हटली होती नम्रता, सासू काही तयार झाली नाही. जाऊबाई आल्या, महाराज आले आणि अ नाही, न- ननद येत होत्या पण ननदले तिच्या तिच्या भावाना येऊन. हा, चला चला, गारी गारे गारे गारे. तर आता आम्ही जंगलात आलो आहेत आणि जंगलातून रस्ता काढलाय.
अरे जंगलातून रस्ता आहे याच्या.
मला पाहत वाटतं
तर तुम्ही बघू शकता की निसर्ग एवढा कडक उन्हाळा आहे, एप्रिल महिना आहे. फुलं बघ योग्य, फुलं फुलं हे फुलं की फुलं बघ ना फुलं.
हो म्हातारी, कुठं फुलं आहेत? मी फुलं घे ना.
हा चला, योगेशची म्हातारी, योगेश उडवतोय.
फुलं कशाला म्हातारीला धर ना.
<laughs> आणि तुम्हाला ताडीचं झाड दाखवतो मी. ताड ताडचं नाही, हा काहीतरी आहे ताडीच.
नाही माहित नाही
ए हरी, ए हरी चल की. तर तिकडे इकडे सगळा. ए नम्रता, ए हरी, पूजा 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 थकली आहे. महाराज न टकलं तापेल्यासाठी टोपी घातलेली आहे, पण त्या टोपीचे वन व्रण त्यांना पडतात. इकडे आता तुम्ही बघू शकता की हा ओढा होता, नाला होता, पण याचं पाणी आटलंय.
गुलाबी तुला आवडते का तुला?
<laughs> आणि इकडे तुम्ही बघू शकता की इथे गुरे गिरे बांधतात. हा ओढा आणि हा नाला. तर असं सगळं काहीसं. आणि इकडे विद्यापीठातली चिंच सापडली आहे आपल्याला. चिंचेला चिंच आहेत काही आहेत ना. असं वाटतंय की इकडे कुठेतरी भटकंती चालू आहे आणि विहीर आहे जवळच. हम्म तसं जाऊन तसं जाऊ, जिकडे नजर जाईल तिकडे आपलंच आहे. <laughs> कोणा तर मग आपण बघू शकतो की इकडे अरे बापरे बापरे, पाणीच पाणी. आणि कडक उन्हाळा आहे, एप्रिल महिना आहे, तरी पण तुम्ही बघू शकता की एवढं पाणी. म्हणजे इकडचे लोक काऊन सुखी आहेत, ह्याच गोष्टीमुळे सुखी आहेत. आणि आम्ही विदर्भातले सगळे वंचित, मराठवाड्यातले सगळे वंचित, कारण हा जो आहे पट्टा मावळचा पट्टा आहे. तर मग असा सगळा एकंदरीत परिसर हिरवागार, गच्च पाण्याने भरलेलं सगळं शेत. आणि तुम्ही इकडे बघू शकता की रेशीम, रेशीमसाठी, रेशीम शेतीसाठी हे रेशीम आहे ना, रेशीम, हां रेशीम. तुमचा रेशीमचा प्लॉट आहे का? मग एकदा त्याचा व्हिडिओ घेऊ आपण पाच मिनिटाचा.
बघितलंच नाही कसं.
हां बघू आपण तो.
गेले अर्धे.
त्याचे किटकुलं असतात, अळ्या असतात. हम्म.
रेशीम असं बघितलं दोर असं त्यांचं खायचं चावरा असतो.
ते खायचंय त्यांचं. ते कशाला पाहिले? आम्ही फक्त कोर्स होतो ना तिथपर्यंत, त्याच्यानंतर विकतो.
हो का? मग हे सगळे भूत आहे का? हडळ. पूजा हडळ झाली.
इथे विहीर आहे आमची.
हे बघा तीन हडळ कुठली इकडे का? आणि मग हे
तर मग मित्रांनो अजून मजा बघा, परंतु आता हा व्हिडिओ फार लांब होणार आहे, त्यामुळे आपण याचा पार्ट करू. आणि तुम्ही बघू शकता की आंबेच आंबे आहेत. पूजा पूजा आंबे तोडण्याचा प्रयत्न करत आहे.
एकच पीक एकच पीक असते, पण त्यांना नाव वेगवेगळे डाळी
हरभरा, गहू, परत मूग, ज्वारी, बाजरी.
आमच्या इकडे भाजीपाला आहे बस. काम करते बस.
हो का शेतातले? अच्छा, नाही <laughs> ते सांगत आहे म्हणजे कसं कोणी सापडलं तुम्हाला सांगते.
कोणा ह्याच्यासाठी सांगतेस का तू?
उपलब्ध आहे.
नम्रता बंद.
बाराची सोयरी केवढ्याची?
मग हम्म.
ताकद देऊ शकते का नाही?
मला सोयरी केवढ्याची?
मला नाही ग, दुसऱ्याला.
मला
नाही
दुसऱ्या गावामध्ये पोरीसाठी.
तुम्हाला काय काय अपेक्षा?
सगळ्या सगळ्या
म्हणजे तुम्हाला काय अपेक्षा नोकरीवाला पाहिजेत का?
तुझी बहीण बघत
कसं आहे, सगळं पाण्यागिरीची सुविधा आहे ना, त्याच्यामुळे सगळं म्हणजे काय म्हणतात मस्त आहे हा बागायती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांना काय ठेवलं आहे, शेतीवरच अवलंबून राहिले. तर कसं आहे, विदर्भात किंवा मराठवाड्यात काय होतं की फक्त शेतीवर अवलंबून अवलंबून राहतात लोक. पण यांना काय केलं आहे की इकडे तुम्ही बघू शकता की बाजरी आहे उन्हाळ्याची, दाखवा तिकडे जरा. हां, त्याच्यानंतर इकडे तुती लागवड केलेली आहे. आता तुती आहे, त्याच्यापासून रेशीम ते पण आहे. दुसरी गोष्ट आहे, यांच्याकडे ट्रॅक्टर पण आहे, म्हणजे हे स्वतः सगळे कामं स्वतः करतात. आणि दुसरी तुम्ही बाजूला नेत असाल ना, म्हणजे कोणाचं नांगरायला कोणाचं गेला असेल त्याही गोष्टी. दुसरी गोष्ट याच्याकडे गाई आहेत, गाई आहे त्याच्यामुळे शेणखत यांचं यांचं यांच्या शेतात जाते. तिसरी गोष्ट म्हणजे दूध वगैरे, म्हणजे एका गोष्टीत म्हणजे शेती अशी ट्रान्सफर झालेली आहे. पैसा कसा आहे खेळता राहत आहे.
शेतीपूरक व्यवसाय करतात.
आता कसं आहे, उत्पन्नाचं जर म्हटलं तर एका ठराविक वेळेतच पैसे भेटते ना. पण आता रेशीम किंवा बाजरी किंवा अशा वेगवेगळे पिकं बाराही महिने यांचं चालू आहे, म्हणजे यांचा पैशाचा तुटवडा येणार नाही. दुसरी गोष्ट, यांना फळझाडे लावलेले आहेत, त्याच्याबरोबर भेंडी, गवार पण असेल, ते हे होतं वालशेंगा होतं ना, वालशेंगा, अशा वेगवेगळ्या गोष्टी.
नाही आता नाही.
आणि झालं राजकारणात पण असतात हे <laughs> त्याच्यामुळे सगळीकडे दबदबा आहेत त्यांचा.
सरपंचाची गाडी घ्यायला आली होती.
अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे सगळं मुबलक प्रमाणात तिथं आढळतं. आणि विशेष म्हणजे पाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण पाण्याच्याच भरोश्यावर सगळ्या गोष्टी आहेत. आता हा कुठे चाळे करतच राहते <laughs> मागे पण तिथं.
व्हिडिओ चालू.
पण बरं आहे, सगळं भारी आहे, सगळं निसर्ग या सगळ्या गोष्टी. हा, तू आता
नाही ना, तेच तर राहिले.
<laughs> बाकी सगळं गेलंय, तेच राहिलं. करसाल मोटर चालू
भाषा पण आहेत.
कासव बघ तो पुढं दिसला का?
कुठे?
अरे हा पुढं.
हो हो बघितलं.
मासे नाही काय यायचं नाही, फक्त एक कासव आहे.
माशा.
चोर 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 आंबा खातो गोड जाता जाता घेऊ मग. चोर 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 चोर. ओ मावशी, किलोभर भेंडी घ्या की. मावशी, ओ मयुरी आजी, किलोभर किलोभर भेंडी घ्या की.
ओ मयुरी आजी, अहो भेंडी घ्या की किलोभर. मयुरी आजी घ्या भेंडी.
कसं? हां, मोठी आहे, मोठी आहे.
ओ आजी भेंडी घ्या की अजून मोठी आई भेंडी घ्या अजून घ्या.
जुना आंबा असेल हा, जुना आंबा.
आंबट असेल ना.
ए पोरी, चोरी नको करू. ए पोरी, ए पोरी, चोरी नको करू. हे चोर आहे सगळे, सगळे चोर आहे, महाचोर आहे, चोर आहे सगळे चोर.
तू महाचोर आहे. चोरचा बसतो नाही तू आहे.
हे चोर चोर बघा, चोर चोर चोर, हे चोर बघा किती आंबे चोरले. चोर हसायला. हे चोर दप्तर, ए ए नको, ए नको, ए बापरे चोर, अरे बापा चोर, चोर बघा चोर.
ए नम्रता वरडे देवगण तू.
तर मग मित्रांनो, आमची सगळी जनता भरत आहे सगळं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ फार लांब झाला आहे तर दुसऱ्या भागात बघूया.